दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून धाराशिव शहरातील समतानगर येथे कलायोगी आर्ट्सच्या माध्यमातून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या क्रांतिकार्याला उजाळा देणारी चाळीस चौरस फूट आकाराची भव्य रांगोळी साकारण्यात आली. या रांगोळीमध्ये बाबासाहेबांची सुंदर अशी सुबक व हुबेहूब प्रतिमा साकारून एका बाजूला लहान मुलगी आनंदाने शाळेला जात आहे आणि हजारो वर्षांच्या गुलामीचे साखरदंड तोडून तरुण आनंद साजरा करत बाबासाहेबांना अभिवादन करत आहे, असे चित्रण रांगोळीच्या माध्यमातून करण्यात आले. या रांगोळीसाठी तीस किलो रंगीत रांगोळीचा वापर करण्यात आला. ही रांगोळी साकारण्यासाठी कलायोगी आर्ट्सचे कलाकार राजकुमार कुंभार यांना आठ तासाचा कालावधी लागला. कुंभार यांनी चोवीस रांगोळी प्रकारामध्ये माहीरता व निपुणता मिळवलेली असून त्यांच्या अनेक रांगोळ्या प्रसिद्ध आहेत.